आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत नगरसेवकांची संख्या वाढणार नाही, परंतु मतदारांची संख्या 10 ते 15 हजारांनी वाढण्याची शक्यता असून मंगळवारी 24 जूनपासून गुगलवर प्रत्यक्षात प्रभागाच्या रचनेच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. राज्यातील ठाणे महापालिकेसह अन्य महापालिकांच्या प्रभाग रचना करण्याचा कार्यक्रम राज्य निवडणूक विभागानं जाहीर केला आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेच्या गुगल नकाशावर प्रत्यक्षात प्रभाग रचना करण्याचं काम 24 जूनपासून सुरू करण्यात येणार आहे. 30 जूनपर्यंत प्रभाग रचना तयार केली जाणार आहे. 1 ते 3 जुलैपर्यंत प्रत्यक्ष जागेवर जाऊन पालिका आयुक्त तसंच पालिकेतील निवडणूक विभागाचे अधिकारी हे पाहणी करणार असल्याचं एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. 10 जुलै रोजी तयार करण्यात आलेला नकाशा राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात येणार आहे, तर 22 जुलै रोजी प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यासाठी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, निवडणूक विभागाचे उपायुक्त उमेश बिरारी, शहर विकास विभागातील अधिकाऱ्यांची समिती तयार करण्यात आली असून प्रभाग रचना तयार करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. पालिकेच्या निवडणुकीत 2017ला 131 नगरसेवकांचे 4 सदस्य पॅनल पद्धतीनं 33 प्रभाग होते. सर्वोच्च न्यायालयानं 2017च्या पद्धतीनं निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे प्रभाग रचना तयार करताना ठाणे महापालिकेला 2011च्या जनगणनेचा आधार घ्यावा लागणार आहे. प्रभाग रचना त्यानुसार होणार आहे, परंतु मतदारांची यादी मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीतील यादीप्रमाणे करण्याचे आदेश देण्यात आलेत. मागील निवडणुकीत मतदारांची संख्या जास्तीत जास्त 45,000 इतकी होती, ती या निवडणुकीत वाढण्याची शक्यता आहे. विधानसभा मतदारसंघात सुमारे 30 ते 50 हजार इतकी मतदारसंख्या वाढली असल्यानं पालिका निवडणुकीत देखील मतदारांची संख्या वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे प्रत्येक प्रभागात किमान 5,000 मतदार वाढण्याची शक्यता व्यक्त होते.